Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो खरं तर नवीन वर्षासंबंधी आहे. ह्या नवीन वर्षाला आपल्याला स्वामींसाठी एक navas करायचा आहे. आता नवीन वर्षासाठी म्हणजे एक जानेवारीलाच का बरं करायचं, त्याचं कारण सांगते. हे बघा, दोन हजार तेवीसमध्ये जर तुमच्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या नसतील, अतोनात प्रयत्न करूनही जर त्या इच्छा पूर्ण झाल्या नसतील तर एक नवीन संधी चालून येत आहे. त्यामध्ये गुरफटून राहण्यापेक्षा नवीन काय करता येईल, कसं करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यामुळे पहिल्या तारखेला म्हणजे एक जानेवारीला आपल्याला स्वामींना navas करायचा आहे. कारण स्वामींना navas केल्यावर आपली कोणतीही इच्छा अपूर्ण राहत राहत नाही. अर्थात स्वामींना navas करण्याची कधीच गरज पडत नाही. स्वामी आपोआप सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात. पण तरीही जर आपली जीवाची अगदीच घालमेल होत असेल, कधी पूर्ण होईल असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींना navas करून बघा. navas केल्याने शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. आता मग एकच एक तारीखच का सांगितली, एक जानेवारीच का सांगितली, तर हे बघा, एक जानेवारीला प्रत्येकजण काही ना काही नवीन संकल्प करत असतो. विविध प्रकारच्या गोष्टी असतात ज्याचा संकल्प आपण ह्या दिवशी करत असतो आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्नही करत असतो. आता यामध्ये एक गोष्ट अशी आहे की जे कोणी एक तारखेला संकल्प करून वर्षभर त्याचं सातत्याने पालन करतात, पाळण्याचा प्रयत्न करतात, नक्कीच वर्षाच्या शेवटी त्याला त्याचे पॉझिटिव्ह बदल दिसून येतात. पण एखादी व्यक्ती अशी आहे की ती पहिल्या दिवशी संकल्प करते, परंतु कधीतरी करते, अधूनमधून करते, नंतर विसर पडतो आणि पुन्हा शेवटी शेवटी मग आठवतं, मग सुरुवात करते, मग ह्या व्यक्तीला रिझल्ट कसे काय मिळणार ना. त्यामुळे सातत्य असणं गरजेचं आहे. संकल्प करा किंवा मग स्वामींना हा जो navas आहे ना तो करताना देखील आपल्याकडे सातत्य असणं गरजेचं आहे, संयम असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विश्वास असणं गरजेचं आहे. तर नक्कीच दिवसा ह्या वर्षाची सुरुवात ह्या एक तारखेपासून अगदी आनंदाने करा आणि अशा प्रकारचा navas तुम्ही स्वामींना करून बघा. आता राहिला प्रश्न असा की आम्हाला एक तारखेला संकल्प सॉरी navas करायला जमलं नाही, मग काय करायचं, मग पुढच्या वर्षीची वाट बघायची का? तर अजिबात नाही. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघत आहात, जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे, एखादा गुरुवार बघा आणि त्या दिवशी तुम्ही स्वामींना navas नक्कीच करू शकतात. आता एक तारखेला सांगण्याचं कारण असं आहे की नवीन सुरुवात आहे त्या वर्षाची. पण जर तुम्हाला त्या दिवशी काही अडचण आहे, तुम्ही करू शकला नाही, तर मग तुम्हाला असं काहीही नाही की तुम्ही फक्त एक तारखेलाच करा, तुम्ही नंतर कधीही करा. आता हे बघा, स्वामींची सेवा करण्यासाठी कधीही मुहूर्त बघितला जात नाही, वार बघितला जात नाही, वेळ बघितला जात नाही. त्यामुळे असं मनामध्ये अजिबात शंका आणू नका. तर हे बघा, आता आपल्याला navas कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीपासून आपण काय करायचं ते टप्प्याटप्प्याने बघूया. सर्वप्रथम तुम्हाला श्रीफळ घ्यायचं आहे, खडीसाखर घ्यायची आहे, काही अजून प्रसाद घ्यायचा असेल तर तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. तुमच्या गावात केंद्रच नसेल, स्वामींचं मठ नसेल, केंद्र नसेल तर मग तो तुम्हाला ही जी क्रिया आहे ती तुम्हाला घरी करायची आहे. पण एक काळजी घ्यायची की हे जे नारळ आहे, हे जे श्रीफळ आहे ते तुम्ही घरी जरी हातात घेऊन प्रार्थना केली तरीही हे नारळ मात्र घरी फोडायचं नाही.
ते घेऊन तुम्हाला केंद्रातच जायचं आहे. आता तुमच्या गावात केंद्र नसेल तर मग जिथे कुठे तुम्ही कधीतरी तर जात असाल ना, तिथे जाताना तुम्ही घेऊन जा. कधी तुम्हाला दिंडोरीला जाण्याचा योग आला, कधी तुम्हाला अक्कलकोटला जाण्याचा योग आला तर तिथे तुम्ही घेऊन जा, हरकत नाही. पण मग ते श्रीफळ आपल्याला केंद्रातच ठेवायचं आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्हाला पद्धत सांगते कशी करायची. केंद्रामध्ये जे जाणारे आहे त्यांच्यासाठीही आणि जे घरी करणार आहे त्यांच्यासाठीही. सर्वप्रथम आपण केंद्रामध्ये जाणाऱ्यांसाठी बघूया. केंद्रात जाताना तुम्हाला श्रीफळ घेऊन जायचं आहे, खडीसाखर घेऊन जायची आहे, अजून काही फुलं वगैरे जे काही न्यायचं ते तुमच्या पद्धतीने तुम्ही घेऊन जायचं आहे. हातात श्रीफळ ठेवायचं आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी अशी अशी माझी इच्छा आहे. उदाहरणार्थ मला नोकरी हवी आहे तर मी बोलणार आहे की स्वामी मला नोकरी मिळत नाही, त्यासाठी मी अतोनात प्रयत्न करत आहे आणि ती नोकरी मिळण्यासाठी मी अकरा गुरुवारचे व्रत करणार आहे. आता माझी इच्छा आणि सेवा हे दोन्ही मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं आहे. आता या ठिकाणी इच्छा तुम्हाला तुमची टाकायची आहे, सेवा देखील तुम्ही जी करणार आहात ती टाकायची आहे, एवढा मात्र तुम्हाला बदल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे अशी अशी सेवा मी करणार आहे. आता अशा प्रकारे तुम्ही स्वामींना सांगितलं तर यापुढे आपल्याला काळजी काय घ्यायची की आपण सेवा कुठली निवडायची. आता सेवा निवडताना काळजी अशी घ्यायची की जी सेवा तुम्हाला झेपणार आहे, तुम्हाला जमणार आहे करायला, सगळ्यांचा विचार करा, घरातल्यांचा विचार करा, आपल्याला वेळेचा विचार करा, सगळ्या गोष्टींचा विचार करून मग सेवा निवडा. कारण स्वामी अजिबात म्हणत नाही की तू माझ्यासाठी फक्त अवघड सेवा निवड, सोपी सेवा निवड, पण मग ती मनापासून कर आणि सातत्याने कर, एवढं स्वामींचं म्हणणं आहे. त्यामुळे सेवा निवडताना काळजीपूर्वक निवडा. असं नाही की मग तुम्ही गुरुचरित्र निवडलं आणि मग तुमच्याकडनं त्या से नियमच पाळणं शक्य नाही, असं जर होत असेल तर मग उपयोग नाही ना. त्यामुळे सेवा निवडताना काळजी घ्या. आता सेवा निवडल्यानंतर त्या सेवेसंबंधी सगळी माहिती काढा. माहिती काढा म्हणजे काय, तर त्यासंबंधी नियम कुठले आहे याची माहिती घ्या. आता ते नियम आपल्याला पाळणं गरजेचं राहणार आहे, कारण आपण ती सेवा करत आहोत त्या पिरियडमध्ये आपल्याला नियम धर्म पाळणं खूप गरजेचं आहे. जसं की मांसाहार असतं, ब्रह्मचर्य असतं. आता ब्रह्मचर्याचा नियम हा सगळ्या सेवेमध्ये लागू होत नाही, पण मांसाहाराचा नियम मात्र सगळीकडे लागूच होत असतो. आता गुरुचरित्र जर घेतलं ना तर गुरुचरित्रामध्ये ब्रह्मचर्याचं पालनही आपल्याला करावंच लागतं. तसं इतर ज्या सेवा आहे त्यामध्ये तो नियम नसतो, पण मग मांसाहाराचा जो नियम आहे ना तो आपल्याला पाळावाच लागतो. संकल्पयुक्त सेवा म्हटली की त्या पिरियडसाठी आपल्याला मांसाहार हा सोडावाच लागतो. आता तुमच्या पद्धतीने तुम्ही सेवा निवडून झाली तर बऱ्याच जणांचे असं म्हणणं असतं की ह्या सेवा खूप अवघड आहे आणि आम्हाला ती तेवढं सेवा करायलाही वेळ नाही, मग काय करायचं. तर हे बघा, तुम्ही नामस्मरणही करू शकता. तुम्ही सांगू शकता की स्वामी मी रोज तुमच्या अकरा माळा जप करेल, म्हणजे एक माळ का होईना, आता एक माळ शक्यतो नाही, म्हणजे कमीत कमी तीन तरी माळा तुम्ही जपा. आता तुम्ही संकल्प करत आहात ना, तेवढं तर करणं गरजेचं आहे. तर कमीत कमी तीन, जास्तीत जास्त अकरा माळा मी रोज त्याचा जप करेल, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी सेवेचा उल्लेख करायचा आहे. आणि तेवढा ठराविक पिरियड जो आहे तो देखील तुम्हाला सांगायचा आहे. जसं की मी अकरा दिवस, एकवीस दिवस, एकशे आठ दिवस अशा अशा पद्धतीची सेवा करेल. आता तुम्ही जर एकशे आठ दिवसांची जर सेवा निवडली आहे तर तेवढ्या दिवसांसाठी तुम्ही बांधील असता तुमचे नियम पाळण्यासाठी.
जर तुम्ही अकरा गुरुवार निवडलेले आहे तर अकरा गुरुवार तुम्हाला पाळणं, ते नियम पाळण्यासाठी तुम्ही म्हणजे तुम्हाला ते बंधन पाळावंच लागणार. आता अकरा गुरुवारच्या बाबतीत असा बरेच प्रश्न येतात, अकरा गुरुवार म्हणजे फक्त गुरुवार पाळायचा का, मग शुक्रवारी खाल्लं तर चालेल का नॉनव्हेज वगैरे? तर नाही, अकरा गुरुवार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला एकही दिवस मांसाहार करायचा नाही. महिला असेल, घरात बनवत असतील, तुम्हाला बनवायचं बनवायचंच असेल तर तुम्ही बनवून देऊ शकता, पण तुम्हाला खायचं नाही, हा नियम तुम्ही कटाक्षाने पाळायचाच आहे. शेवटी आपल्या स्वतःला आपल्यावर ताबा ठेवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना navas करायचा आहे. आता navas कशा पद्धतीने करावा हे तुमच्या लक्षात आलं असेल. सेवा कुठली निवडावी हे सर्वस्वी तुमच्या मनावर आहे, हे देखील तुम्हा तुमच्या लक्षात आलं असेल. आता बघा, या व्यतिरिक्त अजून असे प्रश्न की ही सेवा केल्यानंतर आपल्या इच्छा किती दिवसांमध्ये पूर्ण होतात. तर हे बघा, जशी जशी तुम्ही सेवा करणार आहात तेव्हा तसे तसे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. समजा एखाद्याचं असं असतं, आज सेवेला सुरुवात केली आणि उद्या लगेच त्याची इच्छाही पूर्ण होते. पण काहींच्या बाबतीत असं होतं की सेवेचा जो कालावधी आहे तो संपून जातो पण इच्छा पूर्ण होत नाही. पण म्हणून आपल्याला आपलं धैर्य सोडायचं नाही, आपला संयम सोडायचा नाही, कारण त्या पिरियडमध्ये केलेली सेवा कधीही वाया जाणार नाही ही खात्री बाळगा. त्यामुळे त्यामुळे लगेच तुम्ही अविश्वास दाखवू नका. तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच ही खात्री तुम्ही बाळगा. कारण बऱ्याच असं होतं की ती इच्छा पूर्ण होणार असते, परंतु ती इच्छा पूर्ण होताना मध्ये तुमचे कर्म आलेले असतात. काही गोष्टी अशा असतात की ज्या तुमच्यासाठी योग्य नसतात आणि म्हणून स्वामी थोड्या वेळासाठी थांबलेले असतात. म्हणून लगेच तुम्ही स्वामींवर अविश्वास दाखवू नका, तुमची इच्छा पूर्ण होणार. ठीक आहे, तेवढा पिरियड संपला ना, संपला, विषय सोडून द्या. ठीक आहे, मी तीन महिन्यांसाठी प्र ही सेवा करणार होते, माझे तीन महिने पूर्ण झाले आणि मी विषय सोडून दिला, असं म्हणत नाही बसणार की बापरे मग मी एवढं जीव जाळला, मी मांसाहार सोडला आणि एवढं असं केलं, स्वामींनी माझी इच्छाच पूर्ण केली नाही, असं जराही मनामध्ये येऊ देऊ नका. कारण असं जर होत असेल तर समजून घ्या की तुमच्या परीक्षेचा काळ आहे आणि तुम्हाला या परीक्षेमध्ये उत्तीर्णच व्हायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना navas करायचा आहे. navas करताना तुम्ही वेळकाळ बघू नका की मग एवढ्या वेळेत पूर्णच व्हायला पाहिजे आणि मग असंच व्हायला पाहिजे, मग झालं नाही तर मग काही ह्या सेवा काही फळच देत नाही, असं अजिबात मनात आणू नका. नव्याण्णव टक्के तुम्हाला सांगते ह्या कालावधीमध्ये तुमची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. एखादा टक्का असा असतो की आपल्या कर्मांमुळे ती गोष्ट आपल्याला थोडीशी उशिरा मिळण्याची शक्यता असते, पण विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि सातत्य ठेवा. सातत्य खूप गरजेचं आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने एक तारखेला तुम्ही navas करा. एक तारखेला तुम्हाला navas करायला शक्य झालं नाही तर जो कोणता गुरुवार येणार आहे किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा स्वामींना navas करा आणि आपल्या इच्छा या नवीन वर्षाच्या निमित्ताने पूर्ण करून घ्या. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येकाच्या पाठीशी असतोच असतो, परंतु आपणही भक्त आहोत आणि आपलेही काहीतरी कर्तव्य आहे, आपलीही जबाबदारी आहे, त्यामुळे स्वामी सेवेला अंतर देऊ नका.
आता बघा, नारळाचं जे आपण सुरुवातीला नारळ घेतलं होतं ना, जे केंद्रात गेले त्यांनी ते नारळ लगेच तिथे वाहून यायचं आहे, स्वामींच्या चरणी ठेवून यायचं आहे. पण ज्यांनी घरी केलेलं आहे त्यांनी काय करायचं हे सुरुवातीला सांगितलं आहे. तर त्यांनी जेव्हा कधी तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जाणार आहात तेव्हा ते नारळ सोबत घेऊन जा. तोपर्यंत ते नारळ मात्र आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. तुम्ही देवघरातही ठेवू शकता, जागा असेल तर मग, नाहीतर मग एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून कुठेतरी अशा जागी ठेवा जिथे सारखं सारखं कुणाचा स्पर्श होणार नाही. शक्यतो लवकरात लवकर ते केंद्रात नेऊन ठेवण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला स्वामींचं मंदिर मिळालंच नाही, स्वामींचं केंद्र तुम्हाला नाहीच मिळालं, पण तुमच्या गावात जर दत्त महाराजांचं मंदिर आहे ना, तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन सेम हीच प्रोसेस केली तरीही चालणार आहे. कारण दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे वेगळे नाहीत हे देखील आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात देखील जाऊ शकता. तर स्वामी भक्त हो, ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही शंका असतील तर आवर्जून विचारा, त्याचा उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आता मासिक धर्म जर या कालावधीमध्ये आला तर तेवढे दिवस आपल्याला स्किप करायचे असतात कुठल्याही सेवेमध्ये, ही एक गोष्ट लक्षात घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.